बंद करा, बंद करा.
हो जाओ, हो मोटर बंद करायला.
ओके.
हे कोण सारवणार आहे?
मधुरा काकी.
रात्री उचलायला पाहिजे तो सकाळ पटकन गेला घेऊन.
बॉक्स काढायला लागेल, नाही तर टोपलं गेलं कुठलं टोपलं नाही ना, पण बॉक्स
परफेक्ट.
माणूसच परफेक्ट आहे, त्यामुळे रांगोळी.
जास्ती जरा खाली गेला.
घ्या, रेशमा राहायची. होय, रेशमा राहायची का?
आता lakshmipoojanची तयारी चालू झाली आहे. इथे आईने रांगोळी वगैरे काढली आहे. ह्या दिवे आणि ही मी रांगोळी काढली आहे, जी काल मी थोडी काढली होती आणि आज मोठी काढली आहे. आणि लक्ष्मीची पावलं आहेत. आता आमच्याकडे लक्ष्मीची पूजा चालू झाली आहे. बत्ती लावते आई आणि कर्ण फक्त बघतोय.
कर्ण तू पण लाव ये अगरबत्ती घे आणि
सगळे दिवे लावून झालेत.
अरे हा केवढा मोठा किस्सा आहे.
आणि रांगोळी.
हे बघ केवढा मोठा किस्सा.
आता सगळे दिवे सगळीकडे ठेवायचे घराच्या सगळ्या भोवती. आम्ही फटाके फोडतोय आणि आमच्याकडे एवढे फटाके आहेत पण आणि आमच्याकडून सगळे घेऊन जात आहेत आणि आमच्याकडे काहीच लायटर नाहीये, काय नाहीये.
पण लायटर नाहीये. हो ते बघ,
इकडेच पडला. वॉर चालू आहे इकडे. तीन टीम बनलेत, प्रचिती आणि मी एका टीममध्ये आहेत. ज्यांच्याकडे फक्त फटाके आहेत, लायटर नाही, अगरबत्ती नाही, काय नाही.
आम्ही बघायला आलोत.
आम्ही फक्त शो बघतोय. तिकडे एक चालू आहे.
अरे ह्याच्यात मा- माचीस टाकली होती, थांब ना, हे कर.
कोण
जिकडे जातील तिकडे.
जिकडे जाते तिकडे एक टीम बनते. या इकडे या, ए इकडे या, इकडे कमी आहेत मेंबर्स.
भाई, हे लोक डेंजर आहेत.
अनिकेत दादा कुठे?
श्रावणी ताई, आपण चांगल्या आहात टीम मध्ये.
ठेवलंय आणि पाऊस यायला लागला तेव्हा काढले.
मी ते एकदाच
बाम आहेत.
जाम बाम आहेत.
पण इथं बॉम्ब आहे.
तुम्ही चार फटाके घेऊन इकडे हे करायला आलाय. अरे, ते गाडी
गेलेला पण लेट.
Oh shit.
धावत जा ना.
तो काय येतो धावत?
धावत येतो, तू जा ना धावत.
Run.
हे उलटा लावला.
बघून.
ह्याला काय बोलतात ग?
पाडवा.
पाडवा. आज पाडवा आहे आणि ह्याच्यावरून म्हैशी जातात. त्याच्या आधीच आम्ही चाललोय. म्हैशी आल्याच नाही.
ए, आता म्हैशी खरोखर आल्या, खरोखर आल्या म्हैशी.
एक या तसेच उभे राहा. एक काय घे. ए, या ना.
ए, बॉम्ब नको रे.
थांब ना.
हे जाय, नाव घे की.
चालता येत नाही, ती पण दौडते.
सगळ्यात फेमस जोडी येईल येईल आपल्याकडे.
बाबू थांब, बाबू थांब ना, ब्रेक मार ना.
आम्ही दरवर्षी अ, दिवाळीला हे झालं की फराळ खायला आम्ही इथे येतो हार्दिक दाच्या घरी. तर फराळ बघा किती.
नाही नाही हो.
फिरव ना अजून. अरे मला असं बघून आहे.
शी यार.
तो सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy Diwali.
Happy Diwali. So आज अ, तुम्ही लोक म्हणजे आज या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांना सांगतोय की आमचं अ, पालघर ईस्टमध्ये अनुश्री एडिट म्हणून एक शॉप आम्ही ओपन केलं आहे. एक वेगळा कन्सेप्ट, वेगळा आम्ही युनिक असा कन्सेप्ट आज तिथे चालू केलेला आहे. जसं आजकालच्या सगळ्या गर्ल्स लोकांचा जो वॉन्ट्स आहेत, ज्याच्यासाठी सगळेजण बॉम्बेला पळतात आणि इकडे तिकडे जातात, दहा दुकानं फिरतात, तर पूर्ण दहा दुकानाचा कॉम्बो आम्ही लोकांनी एका ठिकाणी ठेवला आहे. त्या शॉपची ऑनर आहे आमची ध्वनी.
ध्वनी. हाय.
हाय ध्वनी. आणि आमच्या ध्वनी, आपल्या शॉपमध्ये काय काय आहे सांगायचं आपण? सो आमच्या शॉपमध्ये आहे वेस्टर्नचे सगळे आयटम्स आहेत. वेस्टर्नमध्ये तुम्हाला jeans, T shirt, oversize T shirt, Korean pants, Korean T shirt, one पीसपासून party wears, सर्व क्रॉप पॅकेटीज वगैरे सगळं काही अवेलेबल होईल. त्याच्यानंतर ट्रेडिशनलमध्ये आम्हाला थ्री पीस तुमचा ड्रेस सूट आहे. त्याच्यानंतर अ, अनारकली आहे, हिने घातला तो पण आमच्या शॉप आमच्या शॉपमधला आहे. ही असते शॉपमध्ये तर तुम्हाला अनारकलीज भेटतील. त्याच्यानंतर थ्री पीस शू तुम्हाला सेट भेटेल, ज्युतीज भेटतील, ज्वेलरी भेटेल, इयरिंग्स भेटतील मॅचिंग सगळे. आणि अजून काय आपल्याकडे कस्टमाइजसुद्धा आहे. आमच्याकडे एक फॅशन डिझायनर आहे, तुम्हाला कस्टमाइजसुद्धा करून देईल. म्हणजे एकदम हां, एक अ, एक वेगळा त्याचा कन्सेप्ट कॉम्बो आम्ही पॅक त्याच्यामध्ये आणला आणि खूप चांगला रिस्पॉन्स भेटला आहे सगळ्यांच्या कृपेने.
ह्याच्यानुसार नीड्सनुसार.
जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघता तर तुम्हाला यायचं असेल तर टेंभोडा नाक्यावरती या. एक हिडन शॉप आहे टेंभोडा नाक्यावरती लेफ्ट साईडला, म्हणजे टेंभोडा नाका रिक्षा स्टँड आहे आणि तिथून लेफ्ट तुम्हाला एक सातमाळ्याची बिल्डिंग आहे, तिकडे या अँड आल्यानंतर तिकडे तुम्ही लोक शॉपमध्ये व्हिजिट करा. कोणालाही विचारा आणि Anav life space, Swastik elite, shop number one two आणि अनिश edit, Palghar waste, right.
अनव life space. Swastik Anish edits.
आणि नक्की या तुम्ही लोक व्हिजिट करा. जर आवडलं तर आम्हाला गुगलला रिव्ह्यूसुद्धा देऊ शकतात. आमच्याकडे खूप सारी फॅसिलिटी, आमच्याकडे ऑफर चालू असतात आणि अं, मला आउटसाईडला उघडल्यामुळे रेंट कमी आहे आणि रेंट कमी असल्यामुळे मी फार रिजनेबल रेट्समध्ये विकतो की सगळ्यांना आवडेल, पण क्वालिटी एक नंबर.